आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या विमानाचा भीषण असा अपघात झालाय. बारामतीमध्ये त्यांचं विमान अपघातग्रस्त झालंय आणि या विमानामध्ये सहा प्रवासी होते अशीही माहिती कळत होती आणि आता असं कळतंय आहे डीजीसीएनं या संदर्भात अधिकृत माहिती दिलेली आहे. आज उपमुख्यमंत्री अजित पवार हे बारामतीच्या दौऱ्यावर होते आणि विमानाचं लँडिंग होत असताना त्यांच्या या विमानाचा अपघात झालेला आहे आणि त्यानंतर त्या विमानानं पेट घेतलेला आहे. आपण घटनास्थळावरची भीषण दृश्य एका बाजूला बघतोय आणि दुसरीकडे ही दुःखद अशी बातमी येते, धक्कादायक अशी बातमी येते. बारामतीमध्ये अपघातग्रस्त विमानातील सहा प्रवाशांचा मृत्यू झालेला आहे. लँडिंगच्या दरम्यान अजित पवारांच्या विमानाचा भीषण अपघात झालेला होता आणि त्यानंतर त्यांना रुग्णालयात हलवण्यात आलेलं आहे, त्यांच्यावर उपचार सुरू आहेत अशीही माहिती कळत होती. आणि आत्ताची ही सगळ्यात मोठी बातमी कळतेय, विमानातील सहा प्रवाशांचा मृत्यू झालाय असं डीजीसीएचं म्हणणं आहे.